How's the josh? Very high sir. Indian आर्मीने काल रात्री 1 वाजून 28 मिनिटांनी Xवर एक पोस्ट केली, "Ready to strike, trained to win." आणि पुढच्या 23 मिनिटांमध्ये भारताने पीओके आणि पाकिस्तानमध्ये 9 ठिकाणी टार्गेटेड एअर स्ट्राईक केले. त्यानंतर 1 वाजून 51 मिनिटाला इंडियन आर्मीने पुन्हा एक पोस्ट केली, "जस्टिस is served", म्हणजे operation sindoor फत्ते. रात्रभर ऑपरेशनची मॉनिटरिंग केली ती पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आणि इंडियन आर्मीने. हे operation sindoor भारताने कसं केलं ते सांगतो. याला operation sindoor नाव का देण्यात आलं? तर pahalgam मध्ये जेव्हा दहशतवाद्यांनी हल्ला केला, त्यावेळी त्यांनी कोणत्याही महिलेला टार्गेट केलं नव्हतं. त्याच महिलांच्या डोळ्यांदेखत त्यांच्या पतीला, त्यांच्या जवळच्या लोकांना मारण्यात आलं. pahalgam मध्ये महिलांच्या कपाळावरचं कुंकू पुसलं, त्यालाच प्रत्युत्तर देण्यासाठी या मिशनचं नाव operation sindoor ठेवलं गेलं. भारतीय सैन्यानं या ऑपरेशन अंतर्गत दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केलेत. यातून भारताने दहशतवाद्यांना धडा शिकवला. दहशतवाद्यांनी यापुढे कोणत्याही महिलेचं सिंदूर पुसण्याची हिंमत केली तर ते युद्धासारखं मानलं जाईल, हा स्पष्ट संदेश या एअर स्ट्राईकच्या प्रत्युत्तरातून दिला गेलाय. पण भारताने हा अटॅक थेट पाकिस्तानवर केलाय का? तर नाही. भारतीय वायुदलाने केलेली ही कारवाई आंतरराष्ट्रीय कायद्याच्या चौकटीत राहून केली आहे. या कारवाईत कोणत्याही सामान्य नागरिकाला हानी पोहोचवण्यात आलेली नाहीये. आपण पाकिस्तानी नागरिकांना टार्गेट केलेलं नाहीये, तर पाकिस्तानच्या 9 दहशतवादी अड्ड्यांवर हल्ला केलाय. त्यात पाकव्याप्त काश्मीर तसंच बहलावपूर, कोटली आणि मुझफ्फराबादमधील ठिकाणांना लक्ष्य करण्यात आलंय. याच ठिकाणांहून भारतावर दहशतवादी हल्ला करण्याचा कट रचला गेला होता. शिवाय चक अमरू, भिंबेर, मुरिदके, बाग, सियालकोट, गुलपूर, बिलाल कॅम्प अशी टोटल 9 लोकेशन्स आहेत. यासाठी आर्मीने एअर स्ट्राईक करताना राफेल, सुखोई या विमानांचा वापर केलाय. भारतीय सीमेत राहूनच पाकिस्तानवर हे एअर स्ट्राईक केलं गेलंय. भारताच्या या एअर स्ट्राईकमध्ये मुरिदके इथल्या लष्कर ए तय्यबाचं हेडक्वार्टर उडवण्यात आलंय. मुंबईतल्या 26/11 दहशतवादी हल्ल्याशी याचा संबंध होता. तसंच जैश ए मोहम्मदचं बहलावपूर इथला अड्डा उद्ध्वस्त करण्यात आलाय. तसंच बिलाल कॅम्प, जो जैश ए मोहम्मदचा लॉन्च पॅड आहे, हा तळ दहशतवाद्यांना सीमापलीकडे पाठवण्यासाठी वापरला जात होता. या व्यतिरिक्त सरजाल कॅम्प, सांबा कुटुहा समोर इंटरनॅशनल बॉर्डरपासून 8 किलोमीटर अंतरावर हा जैश ए मोहम्मदचा दहशतवाद्यांचा प्रशिक्षणाचा तळ आहे. या हल्ल्यामध्ये 63 दहशतवादी मारल्या गेल्याचं कन्फर्म झालंय, तर काही दहशतवादी जखमी झाल्याचे अपडेट्स आहेत. यात भारतानं पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातल्या बहावलपूरचं ट्रेनिंग सेंटर उद्ध्वस्त केलं, जे कुख्यात दहशतवादी मसूद अझहरने सुरू केलं. तोच मसूद अझहर भारतीय संसदेवरील दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड होता. मसूद अझहर अनेक महिन्यांपासून बेपत्ता होता, पण 2024च्या शेवटच्या महिन्यात त्याला पुन्हा बहलावपूरमध्ये पाहण्यात आलं होतं. आता अशी शक्यता वर्तवली जाते की मसूद अझहर भारतीय लष्कराच्या हल्ल्यात मारला गेला असावा, पण अजूनही हे कन्फर्म झालेलं नाही. काही माहितीनुसार मसूद अझहर बहलावपूरमधल्या एका मशिदीत येऊन बसत असायचं आणि याच ठिकाणी पाकिस्तानी लष्कराचे अधिकारीही त्याला भेटायला येत होते. पाकिस्तानी गुप्तचर संस्थेचे हस्तकही तिथेच पोहोचत आणि मग भारताच्या विरोधात षडयंत्र रचले जात होते. पण यावेळी भारतीय हवाई दलाने थेट त्याच ठिकाणाला लक्ष्य केलंय जिथे मसूद अझहर वास्तव्यास होता. तो मारला गेलाय की नाही हे लवकरच आपल्याला कळेल. भारताने केलेल्या या हल्ल्यानंतरचे अनेक व्हिडिओ आता समोर येत आहेत. हल्ल्यानंतर लोक रस्त्यावर भीतीने आणि दहशतीने अल्लाहू अकबर म्हणताना दिसत आहेत.
पण भारतीय परराष्ट्र मंत्रालय आणि संरक्षण मंत्रालयाकडून स्पष्ट करण्यात आलंय की ही मोहीम फक्त दहशतवादाविरोधात आहे. भारताच्या या operation sindoor नंतर अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री रुबिओ यांनी पाकला थेट इशारा दिला. कुठलंही प्रत्युत्तर देऊ नका असं पाकिस्तानला सांगितलंय. पण LOCवर त्यानंतर गोळीबार सुरू असल्याचं दिसतंय. याबद्दलचे आणखीन अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. यासाठी आमच्या लगावबत्ती या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.